कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये लगेच पाव चमचा जिरे घातले. जिरेही तडतडले की त्याच्यामध्ये मी इथे दोन कांदे मध्यम आकाराचे कापून घेतले आहे, ते टाकले आणि त्याच्यामध्ये मी इथे चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. आता हा कांदा एक ते दोन मिनिटांसाठी परतवून झाला की याच्यामध्ये मी इथे लसूण चार पाच पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या ह्या ठेचून टाकलेल्या आहे. आता हा कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर थोडा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गवारीच्या शेंगा टाकायच्या आहे. तर गवारीच्या शेंगांच्या मी त्या शिरा काढून त्याचा मागचा पुढचा भाग काढून त्या अशा पद्धतीने तोडून घेतलेल्या आहे आणि त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला ह्या शेंगा देखील एक ते दोन मिनिटांसाठी तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहे. आता इथे मी एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकायचा आणि आता हे सर्व एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी दीड चमचा लाल मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी इथे दोन वाट्या पाणी घालणार आहे. आता इथे पाणी टाकल्यानंतर एकदा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून द्यायची आहे. आता एक बाजूला आपण तव्यावर इथे मी एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे, ते मंद आचेवर तीन मिनिटांसाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचा मंद सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा कमीही बेसन पीठ वापरू शकता, अर्धी वाटी वापरली तरीही चालेल. आता इथे बेसन पीठ हे छान भाजलं गेलेलं आहे. आता पाच मिनिटांनी आपण बघूया भाजी शिजलेली आहे की नाही. तर भाजी आता छान अशी शिजलेली आहे, शेंगा मऊ झालेल्या आहे. आता इथे आपण बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते छान एकदा पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जरी इथं थोडं पातळ दिसत असेल तरी ते नंतर कोरडं होऊन जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे कोरडं झालेलं आहे. आता पुन्हा मी याच्यावर तीन मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. आता तीन मिनिटांनंतर आपण बघू शकता पीठही छान शिजले गेलेलं आहे आणि भाजी देखील खूप छान झालेली आहे. खूप छान सुगंध येत आहे. तर जरी आता ती अशी ओलसर दिसते पण ती नंतर थंड झाल्यावर कोरडी होऊन जाईल. आता आपण याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
तर छान अशी आपली बेसन पिठातील गवार ही तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता ती अशी कोरडी दिसायला लागलेली आहे थंड झाल्यानंतर. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.